हो, नामदेवराया संत सावता महाराजांचं वर्णन करण्याचा कसा व्यवहार घडला हे थोडक्यामध्ये आपण पाहूया. संत सावता महाराजांचे वडिलांचं नाव आहे परसू माळी आणि त्यांच्या आईचं आहे नांगिताताई. असे असणारे हे पंढरीरायाचे परमभक्त, पंढरीची नित्यवारी करणारे हे संत सावता महाराजांचे आई वडील आहेत. कोण आहे ते? संत सावता महाराजांचे आई वडील आहेत. पण आई वडील थकल्यानंतर पुढे संत सावता महाराज पंढरपूरची वारी करू लागले. पंढरपूरची वारी करू लागले कारण सावता महाराज पंढरपूरला गेलेच नाही असे काय सांगितले. त्याला आपसिद्धांत म्हणतात. काय म्हणतात त्याला? आपसिद्धांत म्हणतात. येते ना लक्षामध्ये? येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती हे रे अनुष्ठिती सामान्य सकळ. जे वडील करीत असतात ना तोच मुलगा करीत असतो, तोच काय करीत असतो? मुलगा करीत असतो. म्हणून सावता महाराज हे आई वडिलांची पंढरीची वारी होती ना, तेच ते थकल्यानंतर स्वतः सावता महाराज पंढरपूरला जायचे. आणि पंढरपुरामध्ये अनेक महाराष्ट्रातून वारकरी मंडळी येत होते. तेथे पंढरपुरामध्ये संत नामदेवरायांचं कीर्तन असायचं. हो, वाळवंटामध्ये संत चोखोबाराया नामदेवरायांच्या कीर्तनात कोण मृदंग वाजत होतं? संत चोखोबाराया मृदंग वाजत होते. तुम्ही म्हणा याला काय प्रमाण आहे का? दौंडी पिटी भावी चोखा मेळा, वाद्याचं काम. दौंडी कशी दिल्या जाते हो? हळूच कानात जाऊन सांगितले जाते का? अशी आरुळी ठोकल्या जाते, ढोल वाजवल्या जातो आणि जी बातमी द्यायची आहे ना तो आवाज करून ती बातमी दिल्या जाते. म्हणून संत नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये या प्रमाणावरून संत नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये पकवाज कोण वाजत असतील तर संत चोखोबाराय वाजत होते. विठ्ठल. हो, संत नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये गायनाची साथ, प्रमाणाची साथ ज्ञानेश्वर महाराज करत होते. इत्यादी संत मंडळी नामदेवरायांच्या समकालीन असणारे तिथे संत मंडळी त्या वाळवंटामध्ये भजन कीर्तनाचा आनंद, नगर प्रदक्षिणा, चंद्रभागे स्नान, सर्व हा विधितो हरिकथा, समाधान चित्ता सर्व काळ अशी वारीची ती पूर्णता असायची. पण एक दिवस अशी विचार विनिमय झाली की सावता महाराजांनी आग्रहच केला पांडुरंग परमात्मा, का हो देवा, माझ्या आई वडिलांची तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे, पण आता त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही, त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही. मग तुम्ही आलं तर बरं होईल, आलं तर बरं होईल. पांडुरंग परमात्म्याला सावता महाराज बोलले. पण एक नाही दोन नाही. आणि संत सावता महाराज घरी गेल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज, नामदेवरायांना इत्यादी संत मंडळी भगवान परमात्मा बोलतात की ही संत मंडळीनो आपल्याला एका गावाला जायचं आहे. गावाचं नाव नाही सांगितलं, पण चला माझ्या मागे, चला माझ्या पाठीमाग, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. पांडुरंग परमात्म्याने ही संत मंडळी बरोबर घेतली आणि सावता महाराजांच्या गावाला प्रवास चालू झालेला आहे. पण उगाच गपचीप प्रवास करण्यापेक्षा काहीतरी लपंडाव खेळत खेळत चर्चा करत करत जाऊया. तर देवांना देव म्हणले, संत मंडळी म्हणले, देवा काय हरकत नाही, तुम्हाला कोणता खेळ खेळायचा ती खेळा. ते म्हणे लपाछिपीचा खेळ खेळायचा. कोणता खेळ? लपाछिपीचा. मी पुढे पळत जाईन आणि लपण बसन, तिथून तुम्ही मला हुडकायचं. हुडकण्याचा लपण्याचा हुडकण्याचा लपण्याचा हुडकण्याचा लपण्याचा हा त्यांचा खेळ चालू झाला. आणि जसं जसं आरणगाव जवळ येईल तसं तसं भगवान परमात्मा अधिक अदृश्य होत राहील. आणि पांडुरंग परमात्म्याने जी धूम ठोकली ती संत सावता महाराजांच्या मळ्यामध्ये आली आणि सावता महाराजांना म्हणू लागले, सावता वा, अहो दोन चोर माझ्या पाठीमागं लागलेले आहेत आणि आता ते मला पकडल्याशिवाय राहणार नाहीत आणि मला हानमार केल्याशिवाय राहणार नाही. सावता महाराज म्हणले, देवा तुमच्यापाशी काय आहे हो, तुम्हाला चोरांनी पकडलं. तुला नाही कळायचं म्हणून मार मार खायला काय माग आहेत का आपण, मार खायला काय माग आहेत का? मग सावता महाराजांना देव म्हणतात, कुठं लपायचं ह्याला मला सांग. सावता महाराज म्हणले, उसाच्या मळ्यामध्ये लपा. उसाच्या मळ्यात जरी लपलो ना तेथेही माझी व्यापकता आहे. घासाच्या वाफ्यामध्ये लपा, मकाच्या फडामध्ये लपा. पांडुरंग परमात्मा म्हणतात, सावता महाराज त्या मकामध्ये मी आहे, उसामध्ये मी आहे आणि घासामध्ये मी आहे. तिथं जर माझं प्रगटीकरण विद्यमान जर झालं तर त्याचा काय उपयोग आहे? तुमच्या सन्निधानामध्ये माझं जर विद्यमान झालं तर देवभक्ताचा महिमा वाढेल. विठ्ठल.
सावता महाराजांना देव म्हणतात की सावता महाराज, तुमच्या जवळच मला लपण्यासाठी जागा आहे. माझ्याजवळ? अरे तू माझ्यापाशी जर लपला तर तुझ्याबरोबर मला मार खावा लागेल. कारण तुझ्याबरोबर नाही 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 माझ्यापाशी नाही जमायचं. काही असू दे, काही असू दे सावतोबा, काही असू दे, पण मला तुझ्यापाशीच लपायचं आहे. भगवान परमात्म्याचा भाव सावता महाराजांनी लक्षात घेतला आणि असणारे आपली छाती हृदय विदीर्ण केलं आणि हे परमात्मान, आता माझ्या हृदयात बसा.
हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला. आत विठ्ठल कोटीला, आत विठ्ठल कोटीला, धरिला पंढरीचा गोड, धरिला पंढरी.
सावता महाराजांनी त्रैलोक्य व्यापक असणारा भगवान परमात्मा तो सर्वत्र आहे, पण तो आपल्या हृदयामध्ये काय केला हो? साठवला. मग सावता महाराजांनी तो भगवान परमात्मा साठवला, ज्ञात साठवला का अज्ञात साठवला? सावता महाराजांनी पांडुरंग परमात्म्याला स्थान दिलं आपल्या हृदयामध्ये. आपल्या हृदयामध्ये काय दिलं? स्थान दिलं. पण ज्ञात स्थान दिलं का अज्ञात स्थान दिलं? तो भगवान परमात्मा अज्ञानी स्वरूपामध्ये साठवला का ज्ञान स्वरूपामध्ये साठवला? वळकीला हरी साठविला पोटी, वळकीला हरी साठविला पोटी,
ओळखीला हरी साठविला पोटी, ओळखीला हरी साठविला पोटी.
होता त्याची भेटी दुःख कैचे, होता त्याची भेटी दुःख कैचे, वळखिला हरी साठविला पोटी, वळखिला हरी साठविला पोटी. हो, जसं वेदाने त्या भगवान परमात्म्याचं प्रतिपादन केलेलं आहे तसा असणारा तो भगवान परमात्मा हृदयामध्ये साठवला. मग तो हृदयामध्ये नव्हता का हो? तो हृदयामध्ये नव्हता का? होता, होता. तो हृदयामध्ये आहेच ना. एको देव सर्व भूतेशी गुढा सर्व जहांतर आत्मा हा. श्रुती माता बोलते तिथं हृदयामध्ये आहे, तरी पण साठवण्याचा व्यवहार घडला, तरी पण साठवण्याचा व्यवहार घडला. याला भक्ती असं म्हणतात. तो भगवान परमात्मा सर्वत्र व्यापक आहे असा जाणला आणि ते विचाराने त्या भगवान परमात्म्याला अद्वैत स्वरूपामध्ये आत हरी बाहेर हरी हरीने घर कोंडिले, तो भगवान परमात्मा या विचाराने सावता महाराजांनी हृदयामध्ये साठवला. विठाला. हो, ज्यांनी म्हणे आत्मा एक आत्मत्वाने तो भगवान परमात्मा सदा सर्वांच्या हृदयामध्ये काय आहे हो? स्थित आहे. काय आहे तो? स्थित आहे. जनी म्हणे आत्मा एक सर्वाघटी तो व्यापक, सर्वाघटी व्यापक असणारा तो भगवान परमात्मा सावता महाराजांनी आपल्या हृदयामध्ये साठविला. सावता महाराजांनी त्या भगवान परमात्म्याला आपल्या हृदयामध्ये स्थान दिलं आणि असणारे ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेवराया सावता महाराजांच्या मळ्यामध्ये प्रवेश केला आणि भगवान परमात्म्याला इकडं तिकडं शोधू लागले. तर नामदेवरायांना आणि ज्ञानेश्वर माऊलींना कोण भेटले हो? प्रथम कोण भेटले? संत सावता महाराज भेटले. म्हणजे प्रथम आपल्या जीवनामध्ये कोण भेटाय पाहिजे? तर संत भेटाय पाहिजे. मग सावता महाराजांना नामदेवराया विचारू लागले, सावता महाराज तुम्हाला पांडुरंग परमात्मा दिसले का? ते म्हणी नाही. अहो याच दिशेने ते पळत आलेले आहेत आणि त्यांचा आमचा लपन छप्पीचा काय चाललेला होता, डाव चाललेला होता. आणि जवळ आले आणि अदृश्य झाले, ते आम्हाला दिसलेच नाही. तुम्हाला दिसले का? सावता महाराज म्हणले नाही. सावता महाराजांचं काय उद्योग चालू होता? खुरपायचं काम चालू होतं. सावता महाराज खाली खुरपेत येतं आणि ते वरून संत बोलते, ते खाली मुख करून बोलते, असं बोलानात बी जसं वरी बघानातच.
सावता महाराज अहो तुम्हाला विचारतोत आम्ही, पांडुरंग परमात्मा दिसले का तुम्हाला? अहो पांडुरंग परमात्मा दिसले का तुम्हाला? सावता महाराज म्हणतात नाही दिसले. अहो मग तुम्हाला दिसलेच नाहीत का? अहो कोणतरी आल्यासारखं वाटलं, पण माझं लक्ष काही नव्हतं, माझं लक्ष काही नव्हतं, मी खुरपत होतो. थोडं वेदांत शास्त्राची एक इथं प्रक्रिया सांगतो, तुमच्या लक्षात येईल. अंतःकरण वृत्ती एका काली दोन विषयाचं ग्रहण करीत नाही, हा वेद प्रणित सिद्धांत आहे. अंतःकरण वृत्ती एकेकाली दोन विषयाचं ग्रहण करीत नाही, हा वेद प्रणित सिद्धांत आहे. म्हणजे माझं काम चालू होतं, माझं काय होतं, काम चालू होतं, माझं कामामध्ये लक्ष, पण जाणवलं, काय झालं, जाणवलं की सामान्य स्वरूपाने, म्हणजे अंतःकरण वृत्ती जी आहे ना एकाच विषयाचं ग्रहण करते, दोन विषयाचं ग्रहण करत नाही, असं सावता महाराजांनी सांगितलं. बरं तुम्ही चला ना आम्हाला हुडकू लागा, बरं आहे का. सावता महाराज उठल्याबरोबर ते झालं ना असं शर्टावरी वर झाल्यानंतर ती पांडुरंग परमात्म्याचे असणारा ते शालू दिसला किंवा दिसल्यानंतर सावता महाराज शर्ट वरी करा. सावता महाराजांना आता काही लपवता येईल का? नाही ना लपवता, आता लपवता येणार नाही. वरी केलं शर्ट आणि देवाला हाक दिली, देवा किती जणाला तू ठकवत आला. आणि संत सावता महाराजांच्या हृदयातून भगवान परमात्मा विद्यमान झाले. आणि विद्यमान झाल्यानंतर संत सावता महाराजांचा काय अधिकार आहे तो अधिकार, त्याची प्रतीती नामदेवरायांना त्या प्रसंगाला आली. आणि त्या प्रसंगामध्ये नामदेवराया आजच्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये वर्णन करतात.
धन्य धन्य ते आनंद रत्नाचे धन्य ते आनंद रत्नाचे मला निदान सावता तो जन्मला निदान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर.
भगवान परमात्मा संत सावता महाराजांच्या हृदयातून विद्यमान झाल्यानंतर नामदेवराया सावता महाराजांचं वर्णन करतात. धन्य ते आरण रतनाचे खान. आता ज्या माता पित्यांच्या पोटी सावता महाराजांनी धन्य जन्म घेतला, काय झालं? जन्म घेतला. कारण रत्नाची ही जी बोलल्या जातं का हो, आम्हाला अमक्या अमक्याची सोयरी करायची, कसं काय? अहो काय विचारता, रत्नाची खाण आहे असं बोलल्या जातं. काय? रत्नाची खाण आहे. अहो ही भूमी आहे, कशी आहे हो? कशी आहे असं विचारल्या जातं. ज्ञानेश्वर माऊली वर्णन करतात. भूमीचे मार्धव सांगे कोंबाची लवलव, काननाचार गौरव सुकुलीनांचे. त्या भूमीविषयी विचारल्या जातं, अहो ही जी जमीन आहे काय किमतीची आहे, काय कसाची आहे? अहो आम्हाला कशाला विचारता? त्या भूमी त्या भूमीतला काय सांगेल? ते कोंब सांगेल. भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. ते कोंब जे लवालवा करत आहे, पिळदार आहे, आणि मग ज्या अर्थी ते कोंब जर असं पिळदार आहे तर मग ती जमीन काय साधी असेल का? मुरमाड रेसवाड अशी असेल का ती? नाही, ती जमीनही त्याच तोला मोलाची आहे. म्हणजे जमिनीचं ज्ञान कोण करून देतं? जमिनीचं ज्ञान कोण? तिथलं पीक देतं. तशी ज्या कुळामध्ये जन्माला आलेलो आहोत त्या कुळाची कोण ओळख करून देतो? शुद्ध सात्विक असणारी कन्या पुत्र त्या कुळाचं महत्व लक्षात येतं. कशावरून? अहो उदाहरणार्थ सांगतो. उदाहरण, एखादा मुलगा जर असेल ना आणि तो शाळेमध्ये लय खोड्या करतो, काय करतो? लय खोड्या करतो, मग विचारल्या जातं का कोण्या मास्तराचा मुलगा हे असला असं विचारलं जातं का? नाही ना विचारल्या जात असं. कोण्या आईबापाचा मुलगा असेल बाबा, काही संस्कार आहेत का नाही, त्याला काही वळण बिळण आहे का नाही, असं बोलल्या जातं. तसं सावता महाराज ज्या कुळामध्ये जन्माला आलेला आहे, खान शब्द तिकडेही लावल्या जातो.
आणि सावता महाराजांचं ज्ञान करून द्यायचं आहे. मग उपमा दिलेली आहे रतनाची खान. हो, जेथे हे रत्न प्राप्त झालं ती जमीन किंवा ती पाषाण जेथून प्राप्त झालं ती पण काय आहे, किमतीच आहे, तिथलं महत्व वाढेल ना. ज्या उदाहरणार्थ खाडकाळ जमीन असू द्या, खाडकाळ खाडकाळ जमीन, आणि तिथं जर पेट्रोलची खाण लागली तर ती काय दहा लाखांनी वीस लाखांनी किंमत होईल का त्याची? नाही ना. त्याची किंमत त्या खाणीतून जे प्राप्त झालं त्याच्याहून त्याची किंमत ठरत असते. म्हणून धन्य ते आरण रतनाचे खान, जन्माला निदान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी विठोबा रखुमाई.
बाबा
कुमाई
बाबा
कुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. ते सावता महाराज कसे आहेत? तो प्रेमाचे आगर आहे. ज्याप्रमाणे माता पिता आपल्यावर प्रेम करतात ना, त्याप्रमाणे साधू संत आपल्यावर काय करतात, प्रेम करतात. करुणी सायास शिकविते धन्य माता पिता तयांचिया, किंवा तुम्ही संत माय बाप कृपावंत. म्हणजे त्या संतांना किती कृपावंत आहेत त्यांच्याविषयी आपल्याला बोलता येत नाही, असे ते सावता महाराज आहेत. म्हणून नामदेवराया म्हणतात की स सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. आगर कशाला म्हणायचं? आगर सीमा, त्याच्या उंचीचा अंतच लागत नाही. अहो जसं आगर या शब्दाचा अर्थ बोलतोय बरं का, आगर आगर जे प्रेम करतात त्या प्रेमामध्ये भेद नाही, त्याला आगर असं म्हणतात. विठाला विठाला. एका मातेला विचारलं, का हो तुमचं मुलीवर जास्त प्रेम आहे का मुलावर जास्त प्रेम आहे? मातेला विचारल्यानंतर तिच्याकडं मुलासाठी वेगळा कप्पा आहे आणि मुलीसाठी वेगळा कप्पा आहे, असं आहे का? तर तिच्याकडं जसं त्या मुला मुलीवर प्रेम करण्यामध्ये त्या मातेच्या अंतकरणामध्ये भेद नाही, अभेद आहे, त्याला आगर असं म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
सावता सागर प्रेमाचे आगर घेतला अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता साठविला दाता त्रैलोक्याचा. ज्याने त्रैलोक्याला दातृत्व केलेलं आहे तो भगवान परमात्मा विटेवरी ज्याची पावली समान तोच एक दान सुरदाता. तो ज्या जगतामध्ये दोनच दाते आहेत. कोण हो दोन दाते? एक संत आणि दुसरे देव. हे दोनच दाते आहेत. तुका म्हणे मंगळाता कोण दाता याहून. या भगवान परमात्म्या व्यतिरिक्त आणि संता व्यतिरिक्त कोणीच दाते नाही. त्रिलोकाचा मालक असणारा त्यांनी आपल्याला जेणे दिला जीवदान त्याचे करीन मी चिंतन. असा तो भगवान परमात्मा असणारा जगाला दान देणारा, त्रिलोक्यात दान दिलं होते त्यांनी. साठविला दाता त्रिलोक्याचा म्हटले. खालच्या ह्याला काय म्हणते? खालच्या लोकाला पाताळ, या लोकाला हा? हा. मृत्यू पाताळ आणि स्वर्ग, तिन्ही लोकांमध्ये देवानी दान दिलेलं आहे. काय दान दिलेलं आहे? मृत्यू लोकामध्ये भगवान परमात्म्याने दान दिलं, वैकुंठही दान दिलं, वैकुंठही दान दिलं. हे लोकांमध्ये तुम्हा आम्हाला दान दिलं. काय दिलं हो? मौल्यवान असणारा हा मनुष्य देह दिला. कशासाठी दिला? भगवत प्राप्तीसाठी दिलेला आहे. मग आता सांगा, आपल्याला देवाने एवढा मनुष्य देह दिला आहे, याची किंमत करता येते का? नाही करता येत. निरपेक्ष दान दिलेलं आहे, सापेक्ष दान नाही. म्हणजे कसं दान दिले त्याला उपमा नाही, उपमा रहित असणारं ते दान दिलेलं आहे. साठविला दाता त्रैलोक्याचा, असा तो त्रैलोक्याचा असणारा मालक संत सावता महाराजांनी साठविला. आणि ज्यांच्या अंतकरणामध्ये सावता महाराजांना स्थान मिळालं ते भगवान परमात्मा त्या सावता महाराजांनी साठवलेला आहे. तेव्हा ज्यांनी साठवला त्यांचा जन्म नामा म्हणे त्यांचा हरी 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 म्हणे त्यां नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला.
नामा म्हणे त्या जन्म सफळ झाला.
नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला माळियाचा. नामदेवरायांनी या अभंगामध्ये दोनदा जातीचा उल्लेख केला. वंश उद्धरिला माळियाचा, सर्व माळ्यांचा ज्या कुळामध्ये सावता महाराज जन्माला आले त्या माळ्यांचा काय केला हो? वंश उद्धरिला माळ्याचा. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला. म्हणजे सामान्य रूपाने नामदेवराया वर्णन करतात. का बरं अवतार म्हटल्यानंतर तुम्हाला कळणार नाही, पण जन्म म्हटल्यानंतर कळणार. आणि जन्म कळाला की अवतार कळतो, जन्म कळाला की अवतार कळतो. पण प्रथम जर अवतार म्हटलं तर कळणार नाही. मग नामदेवरायांनी सामान्य रूपाने सावता महाराजांचा जन्म सांगितला, विशेष रूपाने अवतार सांगितला. म्हणून नामावणे त्यांचा जन्म सफल झाला. वंश उद्धरेला माळियाचा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर.